संकेत चव्हाण आपण यायचं आहे. प्रवीण पाटील यांनी संकेत चव्हाण यांच्यासाठी हा पुरस्कार डेडिकेट केलेला आहे. चांगला प्रवीण पाटील यांनी मोठं मन दावलेलं आहे आणि येईल एक धाव, एक या धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जातील एक बाद तीन.
हा लिहिले
फलंदाजीसाठी आहे करण.
करण अभी नाही आया.
करणला मात्र चांगला फटका खेळाय. करणनं क्षेत्ररक्षक चेंडू खाली धावतायत आणि पंच आम्हाला काय कळवतायत पाहायचं आहे. आणि येतोय दणदणीत आणि खणखणीत चौकार. आता मात्र गोलंदाजावरती प्रेशर आलं असं चांगली फलंदाजी पाहायला मिळाली. पहिला धक्का लागला होता. चेंडू पुरवायचा आहे आयोजक.
बॉल किती झाले विचारते.
चेंडू झाले या षटकातील चार, दोन चेंडूंचा पाच चेंडू झालेले, शेवटचा चेंडू बाकी आहे. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू बाकी आहे. आयोजक कमिटी थोडंसं लक्ष असू द्या, पंचांना चेंडू पुरवायचा आहे. संघाची धावसंख्या पोहोचते एक बाद सात.
एक
पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे आणि पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू बाकी आहे. पॉवर प्लेचं षटक, चांगली गोलंदाजी राहिली गोलंदाज आदित्य यांची.
त्या बाबूकडनं द्यायला सांगायची ते काय त्याने स्पॉन्सर केले त्याला द्यायला.
मैदानाच्या आत जे खेळाडू आहेत त्यांना विनंती असेल बाहेर थांबायचं आहे.
विकास
आयोजक कमिटी जे खेळाडू मैदानाच्या आत आहेत त्यांना बाहेर करायचं आहे. पुढचा चेंडू,
मॅन ऑफ the match त्या बाबू त्याने स्पॉन्सर
मोठा फटका खेळाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, झेल होईल का? आणि चांगला प्रयत्न राहिला परंतु खराब क्षेत्ररक्षण. दोन धावा पूर्ण आणि या दोन धावांशी संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती नऊ, एक बाद नऊ. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त होतोय.
संकेत चव्हाणला डेडिकेट केले, नेऊन देतो.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावफलकावरती पोहोचते एक बाद नऊ. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी येईल गोलंदाज. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती कर्णधार कुणाच्या हातात चेंडू सोपवतोय पाहायचा आहे. कर्णधार यानं दीपक यांच्या हातात
यांनी स्पॉन्सर केलं त्याच्या हातनं द्यायचं आहे मॅन ऑफ the
Vinay
नाही दीपक
दीपक गोलंदाजी मार्कवरती आहे. दीपक कर्णधारानं दीपक याच्या हातात चेंडू सोपवलाय आणि दीपकला सुद्धा आदित्य यांच्या पावलावरती पाऊल ठेवून गोलंदाजी करावी लागेल. पॉवर प्लेचं षटक असताना चांगली गोलंदाजी राहिली. मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजाला रोखून धरलं होतं, त्यांच्या पायात बेडे ठोकल्या होत्या. दुसऱ्या षटकाला सुरुवात होते. दुसरा षटक टाकण्यासाठी येतोय दीपक. फलंदाजीसाठी स्ट्राईकवरती आहे फलंदाज एनडी. एनडी यांना मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न राहिला, परंतु पंच आमच्याकडे वळतायत आणि अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात अवांतर धाव येते. धावसंख्येत बदल, धावसंख्या पोहोचते आमच्या धावफलकावरती एक बाद दहा. दुसरं षटक चालू आहे आणि एक आक्रमक फलंदाजी करावी लागेल ती किल्ले मोरगिरी संघाला. चांगला फटका खेळाय सरळ दिशेने, परंतु क्षेत्ररक्षणाला चांगला सुंदर असा झेल टिपलेला आहे. चांगला झेल टिपला आणि धक्का लागतोय तो गणेश यांच्या स्वरूपात दुसरा धक्का.
नाही नाही, कॅच घेतला
गणेश यांनी चांगला झेल टिपलेला आहे, अप्रतिम झेल. दुसरा धक्का लागतोय तो किल्ले मोरगिरी संघाला आणि त्यांची जागा घेण्यासाठी येत आहेत नवीन फलंदाज विठ्ठल. विठ्ठल यांना मात्र जबाबदारी घेऊन खेळावं लागेल, कारण संघ कुठेतरी
आमचे.
पुढील चेंडू फलंदाजसाठी नवीन फलंदाज विठ्ठल आणि पंच आम्हाला दर्शवतात वाईट चेंडू, अवांतर धाव, धावसंख्येत बदल, धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दोन बाद अकरा. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे आणि अत्यंत जबाबदारीने हे षटक हाताळावं लागेल. चांगला फटका खेळा, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, परंतु खराब क्षेत्ररक्षण. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागते आणि एक या धावसंख्येनं संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती बारा, दोन बाद बारा. चांगली गोलंदाजी राहिली, अत्यंत हुशार चतुर चलाक गोलंदाज, मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजाला रोखून धरले, त्यांच्या पायात बेडी ठोकले. पुढील चेंडू चांगला फटका खेळाय, क्षेत्ररक्षक येतोय, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय वाडी कोतवाडी Sports संघाकडून. गोलंदाजी सुद्धा चांगली, एक तिकड मारा गोलंदाजी होतोय, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. दुसरे षटक चालू आहे या सामन्यामध्ये आणि मोठे फटके खेळण्यापासून रोखून धरलंय. पुढील चेंडू चांगला निर्धाव चेंडू सहज जाऊन स्थिरावतो यष्टरक्षकाच्या हातात. निर्धाव चेंडून सांगता होते. चांगली गोलंदाजी, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी गोलंदाज करतोय. मोठे फटके मात्र काय खेळता येत नाही ते किल्ले मोरगिरी स्पोर्टच्या फलंदाजाला. पुन्हा एकदा या फटक्यावरती येईल एकच धाव आणि या षटकातील चेंडू बाकी असतील, शेवटचा चेंडू बाकी असेल आणि शेवटच्या चेंडूवरती एखादा मोठा फटका येईल का किल्ले मोरगिरी Sports संघाचे फलंदाज? एक जर मोठा फटका आला तर धावसंख्येत बदल होईल आणि मोठी धावसंख्या रचली जाईल धावफलकावरती. चांगली गोलंदाजी राहिली वाडी कोतवाडी Sports संघाकडून. दुसरं षटक हाताळत असताना अतिशय अनुभवी गोलंदाज, चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली.
मोठा फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक येतोय चेंडू खाली, एकच धाव होईल आणि एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागतंय. दुसऱ्या षटकाचा खेळ समाप्त होतोय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दोन बाद पंधरा आणि शेवटचं षटक असेल हाणामारीचं षटक आणि या सहा चेंडूमध्ये मोठ्या धावा जोडल्या जातील का? शेवटचं षटक हाताळण्यासाठी येतोय नामदेव, अत्यंत अनुभवी असा गोलंदाज या संघाचा. शेवटचं षटक हाताळतोय, जबाबदारीचं षटक हाताळतोय, हाणामारीचं षटक. या हाणामारीच्या षटकात धावा रोखून धरेल का हा गोलंदाज? कारण दोन्ही गोलंदाजांनी अतिशय सुरेख गोलंदाजी केली, मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजांना रोखून धरलं, त्याच्याच पावलावरती पाऊल ठेवून हा गोलंदाज गोलंदाजी करेल का पाहायचा आहे. पहिला चेंडू पंच आमच्याकडे वळतायत. पहिला चेंडू वाईटच्या स्वरूपात अवांतर धाव. या धावा कुठेतरी रोखाव्या लागतील या गोलंदाजाला, अवांतर धावा देऊन चालणार नाही, कारण दोन्ही गोलंदाजांनी सुरेख गोलंदाजी केली, तशीच गोलंदाजी अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल. एक मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजांना रोखून धरावं लागेल. पुढचा चेंडू मोठा फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, झेल होईल का? परंतु नाही, एक धाव पूर्ण, दुसरी धाव सुद्धा पूर्ण, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न राहिलाय. स्ट्राईकवरच्या खेळाडून स्ट्राईक सोडली आणि होतोय धावचीत लालच आणि तिसरी धाव घेत असताना फलंदाज धावचीत होतोय. संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दोन धावा जोडल्या जातील आणि या दोन धावांनी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती अठरा अठरा धावा झालेल्या आहेत. तिसरा गडी बाद होतोय. शेवटचं षटक हाणामारीचं षटक असताना पहिला चेंडू मात्र वाईटच्या स्वरूपात दिला, नंतर मात्र गोलंदाजाने कमबॅक केलं, चांगली गोलंदाजी. शेवटचं षटक महत्वपूर्ण षटक हाताळतोय आणि हे षटक कशा पद्धतीने हाताळायचं याचा अनुभव असलेला एक अनुभवी गोलंदाज, चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. पुढचा चेंडू फलंदाज कशा पद्धतीने सामना करेल? चांगला फटका खेळला मिड विकेटच्या दिशेनं आणि सरळ उत्तुंग असा येतोय खणखणीत आणि दणदणीत षटकार. आता मात्र गोलंदाजावरती प्रेशर आला, मिड विकेटच्या दिशेनं चांगला फटका खेळला. क्षेत्ररक्षकाच्या आवाक्याच्या बाहेरचा चेंडू होता आणि क्षेत्ररक्षकाला प्रेक्षकाची भूमिका करावी लागली आणि या सहा या धावांशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती चोवीस. कुठेतरी संघ अडचणीत होता, परंतु संघाला बाहेर काढले या फलंदाजाने एक मोठा फटका करून. आयोजक कमिटी लक्ष असू द्या, पंचांना चेंडू पुरवायचा आहे म्हणजे आपला वेळ वाचेल, कारण ही स्पर्धा थोडासा विलंब झाला या स्पर्धेला. ही स्पर्धा आपल्याला वेळेत संपवायची, अत्यंत मानाची स्पर्धा. मोरणा क्रिकेट असोसिएशन मोरणा विभाग अंतर्गत शिवप्रतिष्ठान Sports मानगाव सुंदर असं नियोजन केलंय, भव्य दिव्य ही स्पर्धा. थोडंसं लक्ष असू द्या आयोजक कमिटी, पंचांना सुद्धा सहकार्य करायचं आहे.
गोलंदाज वेळेची मर्यादा असेल, या मर्यादित वेळेत तुम्हाला षटक संपवायचं आहे, अदरवाईज पेनल्टी सुद्धा लागली जाईल याची नोंद घ्यायची आहे संघनायकाने. पंचांना विनंती असेल की कोणती टीम मीटिंग घेण्यास देऊ नका खेळाडूंना. पुढचा चेंडू, या षटकातील चेंडू बाकी असतील चार चेंडू बाकी आहेत. शेवटचं षटक हाणामारीचं षटक, दोन चेंडूंचा खेळ झालेला आहे आणि चार चेंडूवरती मोठे फटके येतील का? बाहेर नाही यायचं काका, विनंती असेल. चेंडू लागेल याची दक्षता घ्यायची आहे, बाहेरून यायचं आहे. मॅच चालू आहे, सहकार्य राहू द्या. पुढचा चेंडू, मोठा फटका खेळायचा प्रयत्न, परंतु बॅटच्या टप्प्यात काय चेंडू नव्हता, सरळ चेंडू जाऊन स्थिरावतो यष्टरक्षक हातात. आता मात्र गोलंदाजानं कमबॅक केलाय चांगला, निर्धाव चेंडू न सांगता होते. असाच अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल. मोठा फटका खेळण्यापासून फलंदाजाला रोखावं लागेल. शेवटच्या षटकात मोठा धावा जोडण्याचा प्रयत्न राहील फलंदाजा, परंतु अचूक टप्प्यावरती तिकट मारा करावा लागेल या गोलंदाजाला. पुन्हा एकदा फटका खेळा, फटका फसला, क्षेत्ररक्षक येतोय. या मोठ्या फटक्यावरती सुद्धा येईल एकच धाव आणि एक या धावांशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती पंचवीस आणि या षटकातील चेंडू बाकी असतील दोन, दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. सकाळच्या सत्रापासून आमचे मुख्य पंच संदीप पाटील सर आणि अजित सर यांच्या माध्यमातून चांगली पंचगिरी पाहायला मिळाली. या मोरणा क्रिकेट असोसिएशनला चांगले नावाजलेले पंच लाभलेले आहेत. पुढचा चेंडू, चांगला फटका खेळा, मिड विकेट सरळ येतोय उत्तुंग असा दणदणीत आणि खणखणीत षटकार. या षटकानिशी संघाची धावसंख्या धावफलकावरती जोडली जाते. एकतीसच्या घरात संघ अडचणीत असताना या फलंदाजाने मात्र संघाला चांगलं सावरलंय. गोलंदाजावरती चांगला प्रहार केला, तुटून पडला या गोलंदाजावरती. शेवटचं षटक हाणामारीचं षटक असताना चांगली फलंदाजी पाहायला मिळाली. आता मात्र गोलंदाजावरती प्रेशर असं शेवटचं षटक आणि शेवटच्या षटकातील शेवटच्या चेंडूवरती एक मोठा फटका येईल का? पुन्हा एकदा चांगला फटका खेळा, मिड विकेटच्या दिशेनं सरळ चेंडू भिरकावून दिलाय. मिड विकेट कॉ कॉर्नर रिजनला येतोय षटकार आणि या षटकानिशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती सदतीस. चांगली आणि समाधानकारक मोठी धावसंख्या उभारली ती किल्ले मोरगिरी संघानं आणि प्रेशर केलं ते वाडी कोतवाडे Sports संघाच्या गोलंदाजावरती. यानंतर पुढील समालोचन आमचे मुख्य समालोचक ज्यांच्या माध्यमातून आपण चांगलं मंत्रमुग्ध समालोचन ऐकलं ते सन्माननीय आदरणीय आमचे
शेवटच्या बॉलरला किती रन आले?
संकेत पवार साहेब. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढील मॅचचं समालोचन करायचं आहे आणि त्यांनी समालोचन करण्यास आम्हाला दिलं त्याबद्दल सुद्धा मी आयोजक कमिटीचा आणि त्यांचा सुद्धा मनपूर्वक मनाच्या अंतःकरणापासून आभार आहे आणि पुढील मॅचचं समालोचन त्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. ज्यांच्या वाणीतून गोड आवाज आपल्या कानावरती पाहिला ऐकला ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल सरांचे इथं मात्र कानावरती आवाज ऐकला, त्याबद्दल त्यांचे देखील खूप खूप आभार. हॅलो, विनंती असेल
हा त्यांचा इथे मग ते मधला टॉस उडून घ्यायचा नाही ना. आता याच्यानंतर दुसरी खेळायची आहे. घे तवर तर बोलव मध्ये कॉल कर. दुसरे
नाणेफेकीसाठी हजर राहायचं आहे. कॉल असेल ज्योतिर्लिंग Sports नाटोशी विपक्ष Vithaladevi Sports शुद्रुकवाडी, दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल नाणेफेकीसाठी हजर राहायचं आहे.
काय नाही.
नाटोशी विपक्ष शुद्रुकवाडी दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल नाणेफेकीसाठी हजर राहायचं आहे टॉस कवासाठी. येस, बॅटर दोन पाठवायचे विनंती असेल.
सांगितलंय मगाशी.
वाडी कोतावडे संघ
किल्ले मोरगिरी. गणेश आणि अर्जुन. नाही नाही
दोन आक्रमक फलंदाज, एका बाजूला असेल गणेश तर दुसऱ्या बाजूला असेल अर्जुन. एक अर्जुन ज्याला मात्र संघाचा कोहिनूर हिरा म्हणून ओळखला जातो असा तो अर्जुन, ज्याने मात्र कित्येक मॅचेस आपल्या जीवावरती आपल्या जोरावरती आपल्या संघाला मात्र फायनल पर्यंत पोहोचवलेला असा मात्र अर्जुन मैदानात उतरलाय. त्याचप्रमाणे काय अतिथींचे इथे मात्र आगमन झालेले आहे, त्या अतिथींचा मान सन्मान सत्कार केला जाईल. माननीय श्री पांडुरंग सुर्वे साहेबांचा इथे मात्र मान सन्मान आदर सत्कार केला जाईल, ज्यांच्या मार्फत मॅन ऑफ the match चा पुरस्कार विनय फास्टरन्स ज्यांनी मात्र आपल्या मॅन ऑफ the match ज्यांच्या मार्फत मिळाला आहे ते म्हणजे पांडुरंग सुर्वे साहेबांचा इथे मात्र मान सन्मान आदर सत्कार केला जाईल. विनंती असेल साहेबांना यायचंय, साहेबांच्या हस्ते नाणेफेकी देखील केली जाईल आणि साहेबांचा इथे मान सन्मान आदर सत्कार केला जाईल.
चालू मॅच चालू.
दादांच्या हस्ते इथे मात्र साहेबांचा मान सन्मान आदर सत्कार केला जाईल. मायेची उबदार शाल आणि प्रेमाचे पुष्पगुच्छ देऊन साहेबांचा आदर सत्कार केला जाईल. पहिला चेंडू लॉफ्ट केलाय, क्षेत्ररक्षक असेल चेंडू खाली जर्सी नंबर ट्वेंटी फाय. चुकी होईल का? नक्कीच चुकी होणार नाही. ज्या प्रकारे मात्र चेंडू फुलांचा चेंडू होता त्याच्यावरती भरपूर समाचार घेता आला नाही. बॅटचा पूर्णपणे टॉपेज लागून चेंडू बरेच टाइम हवेमध्ये होता आणि विकेटचे पतन. पहिला गडी मागत विकेटचे पतन. गोल्डन डकचा शिकार ठरताना मिस्टर गणेश परतावे लागेल पावलांच्या दिशेने. जड पावलाने मात्र माघारी परतत आहे, नाराजी आहे, नाखुश आहे. कारण ज्यावेळी संघाने आपल्यापर्यंत आपल्या खांद्यावरती जबाबदारी देतो त्यावेळी मात्र जबाबदारी अर्धवट पार पाडून मैदानाच्या पवनच्या दिशेने बाहेर पडताना आपण पाहतोय. नवीन बॅटर मैदानात उतरलाय मिस्टर मंगेश.
खाली बसलाय, नको ते तुम्ही बसा त्यावरती. तुमचे काय लक्ष आहे? इथं बसा, मग मी करतो सगळं. तुम्ही मागल्या वेळी पण मी तेच म्हणलो. स्पॉन्सर आहे ते तिकडे खाली बसले, मी तिकडे काय बसवा ना वरती. फोटो की तुम्ही काय उठू
चांगली गोलंदाजी, एक थरारक गोलंदाजी आपण पाहतोय.
आता.
वाडी कोतवडे विपक्ष किल्ले मोरगिरी हे संघाचे महत्वपूर्ण मैदानात मॅच आपण पाहतोय.
डॉट बॉल का?
मंगेश नवीन बॅटर मैदानात स्ट्राईकवरती असेल मंगेश, नॉन नॉन स्ट्राईकवरती असेल अर्जुन. चांगला फटका, ग्राउंडचा फटका, क्षेत्ररक्षक असेल ट्वेंटी फोर. चांगला झेल पाहिला आपण त्यांच्या मार्फत. आता देखील चांगले क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. ज्यावेळी मात्र संघ आपल्याकडे जबाबदारी देतो, जबाबदारी घेऊन खेळणे गरजेचे आहे. कारण मित्रांनो एका खेळाडूच्या खांद्यावरती जबाबदारी नसते, पूर्ण अकरा खेळाडूंच्या खांद्यावरती जबाबदारी असते. अकरा खेळाडूंच्या जीवावरती टीम असते, एका खेळाडूच्या जीवावरती टीम नसती. कारण ज्यावेळी अकरा खेळाडू मधला एक खेळाडू नसतो त्यावेळी मात्र नक्कीच संघ कुठे ना कुठे डगमगत असतो. ही परिस्थिती आहे मित्रांनो. फुलवारचा चेंडू होता, पुढे सलर बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. चांगला आकडोप्याचा चेंडू, चेंडू पडल्यानंतर उसळी घेऊन यष्टीरक्षकाच्या हातामध्ये उसळ. डॉट बॉलची सांगता निर्धाव चेंडू. चांगली गोलंदाजी, पॉवर प्लेचं निर्णायक षटकामध्ये आपण पाहतोय चांगली गोलंदाजी. पंच आमच्यापर्यंत वळत आहेत. नक्कीच दोन हात समांतर अतिरिक्त धाव. या अतिरिक्त धावेने धावफलकाचा विचार केला तर दोनच्या घरामध्ये धावा रोखले गेलेत. काय गोलंदाजाने गोलंदाजी केले. ज्यावेळी मात्र गोलंदाजाने वरती विश्वास ठेवला ते विश्वास मात्र पूर्णपणे मैदानाच्या आत. यावेळी खोदून काढला यार्को स्वरूपाचा क्षेत्ररक्षक असेल, गॅदर फेकी करेपर्यंत एक धाव, एके धावे संतुष्ट व्हावे लागेल. या या एके धावेनंतर धावफलकाचा विचार केला तर तीनच्या घरामध्ये थोडीशी दिशाहीन गोलंदाजी आपण पाहतोय. पंच वळत आहेत, दोन हात समान म्हणजे अतिरिक्त धाव.
हॅलो,
नक्कीच या धावा रोखणे गरजेचे आहे. ज्यावेळी मात्र तुमची चांगली गोलंदाजी होती, ज्यावेळी मात्र अकुटप्प्याचा चेंडू, ज्यावेळी मात्र लाईन टप्पा ओळखून तुम्ही गोलंदाजी करता त्यावेळी मात्र अतिरिक्त धावा रोखणे गरजेचं आहे.
यानंतर
फुलवरचा चेंडू सरळ बॅटने खेळायला क्षेत्ररक्षक असेल त्याच्या, वा काय आपला तर क्षेत्ररक्षण केले. प्रेक्षकांना विनंती असेल मित्रांनो, बाहेरून जायचंय. ज्यावेळी मात्र एखादं खेळाडू मैदानात खेळत असताना चुकून जर धक्का जर लागला तर तुम्हाला देखील विजा होऊ शकते आणि त्यांना देखील दुखापत होऊ शकते. याची मात्र सर्व प्रेक्षकांनी काळजी घ्यायची आणि मैदानाच्या बाहेरून चालायचंय.
सहा रन झालं.
सहा धावा धावफलकावरती,
ए त्याला इकडे पाठव, इकडे पाठव.
सहा धाव धावफलकावरती. पहिले षटक एक चांगली गोलंदाजी. ज्यावेळी पाहिले तर लॉंगाच्या दिशेला ज्या क्षेत्ररक्षकाने अफलातून गोलंदाजी केली आपल्या संघासाठी, नक्कीच तीन धावा सेव्ह करताना आपण पाहतोया. करण वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन आला मिस्टर करण. चांगली गोलंदाजी. या कुडपेचा चेंडू, चेंडू पडल्यानंतर उसळी घेऊन गॅदर होईल यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. काय अफलातून गोलंदाजी चालले इथे. मात्र वाडी कोतावडे संघाला आता मात्र मोठी फटकेबाजी करणे गरजेचे आहे, कारण संघ थोडासा आता मात्र अडचणीत सापडलेला आहे. इथे मात्र सर्व बॅट नाही खेळा, बॅटच्या लॉफ्ट मध्ये आला चेंडू, मात्र रडमध्ये आला, आला तसा मात्र त्याला बाउंड्री लाईनच्या बाहेर केला. हवाई फायर येतोय सहा धावांसाठी उत्तुंग षटकार. तर शुद्रुकवाडी संघाने नाणेफेकी जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुन्हा एकदा मात्र त्याच प्रकारचा फटका मारण्याचा प्रयत्न, चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी मिसफील्ड होते यष्टीरक्षकाकडून, चुकी होते, चुका सुधारणा गरजेचं आहे. बायच्या स्वरूपात एक धाव, एके धावेने धावफलक पुढे सरकत आहे ते म्हणजे तेराच्या घरामध्ये. दुसरे षटक प्रगतीपथावरती असताना धावा येणे गरजेचे आहे. ज्यावेळी विचार केला तर एक षटकाराने मॅच मध्ये इन होऊ शकत नाही, कारण खूप मोठा पल्ला मात्र गाठायचा आहे. त्यावेळी मात्र मोठे फटकेबाजी करणे गरजेचं आहे. सोडून देण्याचा प्रयत्न मात्र इथं गोलंदाज हुशार आहे. ज्यावेळी चेंडू पडल्यानंतर आतल्या बाजूला येऊन उसळी घेतला, गोलंदाजाचे कौतुक करू शकतो. षटकार ठोकला, कमबॅक करतो, या कमबॅक करणे गरजेचे आहे. आयुष्य असू या क्रिकेट, ज्यावेळी मात्र माणूस कमबॅक करेल त्यावेळी मात्र त्याला नक्कीच टॉपला जाण्याचे यश असते. पुन्हा एकदा गोलमार्ग सज्ज, आता मात्र सोडून दिलाय. पंच शानिशा करतील, आमच्यापर्यंत वळतील. दोन हात समांतर म्हणजे अतिरिक्त धाव, अतिरिक्त धाव म्हणजे धावफलकामध्ये होईल बदल, धावफलक पुढे सरकेल ते म्हणजे चौदाच्या घरामध्ये, पंधराच्या घरामध्ये. व्हाईट प्लस वन या दोन धावा, या दोन धावेने पंधराच्या घरामध्ये. पुन्हा एकदा कुडोप्याचा चेंडू यार्कर स्वरूपात ज्या प्रकारे मात्र गोलंदाजी करतोय पाहतोय इथे एक प्रत्येक चेंडू मागे पाहिला ते एक नवीन चेंडू टाकण्याचा प्रयत्न, पहिल्यांदा चेंडू ऑफसाईडला ठेवण्याचा प्रयत्न, त्यानंतर यार्कर स्वरूपाचा चेंडू, हे मात्र गोलंदाजाने फसवा चेंडू होता, स्लोअरचा चेंडू होता, फलंदाजाला कोणत्याही प्रकारचा चेंडू समजला नाही. डॉट बॉलची सांगता, निर्धाव चेंडू. दुसऱ्या षटकाच्या अखेरीस धावफलकाचा विचार केला तर पंधराच्या घरामध्ये आता येणारे समीकरण असेल आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत ते म्हणजे सहा चेंडू तेवीस धावा, सहा चेंडू तेवीस धावा, तेवीस धावा सहा चेंडू. एक साधं सोपं समीकरण ठेपलेलं आहे. कोणता संघ जिंकेल, कोणता संघ हारेल, येणारी वेळ का ठरवेल. एके बाजूला असेल किल्ले मुरगरी संघ तर दुसऱ्या बाजूला असेल वाडी कोतावडे संघ. एक तेरी तो एक मेरी. संघर्षाच्या वाटेतून प्रत्येक जण आलाय, प्रत्येक जण जिंकण्याची जिद्द घेऊन आलाय, मात्र प्रत्येक जणाला आता शंभर टक्के देणे गरजेचं आहे. वेळ येऊन चालत नाही, काळ येणे देखील गरजेचं आहे, कारण माणसाची वेळ काळ कधी बदलेल सांगता येत नाही. असं क्रिकेट आहे मित्रांनो. आता सहा चेंडूमध्ये तेवीस धावांची आवश्यकता असताना संघर्ष, दोन्ही संघाला संघर्ष करणे गरजेचं आहे, प्रत्येकाला शंभर टक्के देणे गरजेचं आहे. पहिला चेंडू लॉफ्ट केला, क्षेत्ररक्षक असेल, गॅदर करेल, फेकी करेल. अर्जुन स्ट्राईक वरती जाण्याचा प्रयत्न, फेकी अचूक होती, रनआउटची संधी. नक्कीच पॉपिन करेल म्हणजे सेफ जाईल. रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजांमध्ये. या दोन धावा येतील. आता येणारे समीकरण असेल पाच चेंडू एकवीस धावा, पाच चेंडू एकवीस धावा. गोलंदाज मिस्टर संतोष. सराच्या बॅटने खेळायला क्षेत्ररक्षक असेल, एक धाव कंप्लीट, रनआउटची संधी असेल, दुसरीचा प्रयत्न, फेकी गॅदर. नक्कीच अर्जुनला स्ट्राईक वरती आणण्याचा प्रयत्न आहे, कारण पाठीमागं पण बोललो होतो अर्जुन असा खेळाडू आहे ज्याने मात्र संघाला कित्येक मॅचेस जिंकून दिले. जर तरचं उत्तर नाही मित्रांनो, कारण ज्यावेळी संघ अडचणीत असतो तेव्हा अर्जुन मात्र नक्कीच रौद्र रूप धारण करतो. आता कव्हरच्या डोक्यावर फटका सजवला, या चेंडू जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये, तिथे धाव मिळतील फक्त एक. आता मात्र येणारे चेंडू असतील तीन आणि धावांची आवश्यकता असेल तीन चेंडू अठरा धावा, तीन चेंडू अठरा धावा, अठरा धावा तीन चेंडू, तीन षटकारांची आवश्यकता. तीन षटकार जर अर्जुनने ठोकले तर नवा विक्रम होईल. पाहूया मित्रांनो, तीन चेंडू अठरा धावा, एके बाजूला संतोष विपक्ष अर्जुन ही लढत मैदानात. पहिला षटकार येईल का? क्षेत्ररक्षक असेल, त्याच्या आवाकाच्या बाहेर चुकी होते, चुका सुधारणा गरजेचं आहे. पंचांनी देखील सांगितलंय, काय करतोस मित्रा, षटकार येतोय नक्कीच. सहा तीन चेंडू मध्ये अठरा धावांची आवश्यकता असताना पहिला षटकार येईल का? नक्कीच येईल. ज्यावेळी बोललो होतो अर्जुन आहे तोपर्यंत मॅच आहे, कारण अर्जुन असा खेळाडू आहे ज्याने मात्र संघाला अडचणीच्या काळातून मात्र बाहेर काढलेला आहे. पुन्हा एकदा स्वतः नाराज असेल, फुलटाचा चेंडू मिस करतोय.
नाराज असेल. एखाद्या मुलीने नकार दिला एवढं दुःख होत नाही, तेवढं फुलटॉस वरती जर सिक्सर बसला नाही एवढं दुःख होतं. नक्कीच जर या चेंडूवरती षटकार आला असता तर मॅच मध्ये रंगत आली असती. चांगली आतापर्यंत मात्र चांगली फटकेबाजी केली, नक्कीच मॅच हरला असेल, मात्र अर्जुनची बॅटिंग मात्र लाजवाब राहिली. संतोषला देखील कमबॅक केला षटकारानंतर. पाहिलं चांगली गोलंदाजी, कौतुक करू शकतो गोलंदाज संतोष यांचे. ज्यावेळेस तीन चेंडूमध्ये अठरा धावांची आवश्यकता असते तेव्हा ज्यावेळी फलंदाजाच्यावरती दबाव असतो त्यावेळी मात्र गोलंदाजावरती देखील दबाव असतो. हार्ड लक बॅड लक वाडी कोतावडे संघ आपला देखील चांगला खेळ राहिला. यायचंय नेक्स्ट सामना सुद्रुकवाडी संघ लाईनअप करून यायचं आहे मैदानात, त्वरित आपले क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. चला दोन बॅटर मैदानात पाठवायचे नाटोशी संघ, दोन आक्रमक फलंदाज ओपनिंग प्लेयर्स मैदानात पाठवायचे आणि चेंडूची पूर्तता करायची विनंती असेल.
नाही नाही, आता ज्योती.
दोन फलंदाज मैदानात उतरले, एके बाजूला असेल ओमकार तर एके बाजूला मनीष. ओमकार मनीष, चेंडूची पूर्तता करायची आहे. आयोजक चेंडू द्यायचा आहे मैदानात, पंचांचा इशारा येतोय, चेंडूची पूर्तता.